निवडणुकीच्या आता प्रचाराला वेग आला असून आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक 5 मध्ये. प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपल्यासोबत एक मतदार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत का या प्रभागाची काय परिस्थिती आहे.
या प्रभागामध्ये अत्यंत चांगली परिस्थिती आहे राजकीयदृष्ट्या, मतदारांच्या दृष्टिकोनातून आणि उमेदवारांच्या दृष्टिकोनातून. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना अनुकूल वातावरण आहे.
कोणत्या पक्षाच्या उमेदवारांना अनुकूल वातावरण आहे?
यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप युतीचे जे उमेदवार आहेत, मोनिका बाणखेले नगराध्यक्ष पदासाठी आणि लक्ष्मण भक्ते नगरसेवक पदासाठी, या दोन्ही उमेदवारांना एक चांगलं वातावरण आहे.
या प्रभागामध्ये काही विकासाची कामं झालीत का?
भरपूर झाले.
कोणाच्या माध्यमातून झाली?
पूर्वी श्रमाचे ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण भक्ते, जे आत्ताचे नगरसेवक पदासाठी अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या माध्यमातून उभे आहेत, यांच्या माध्यमातून आणि आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब आणि आदरणीय शिरूर लोकसभा संघाचे कार्यसम्राट माजी खासदार श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून ही विकास कामं झालेली आहेत.
या प्रभागामध्ये असा चांगला उमेदवार कोण वाटतंय तुम्हाला?
यामध्ये उमेदवार लक्ष्मण भक्ते हे एकमेव म्हणजे सर्वसमावेशक उमेदवार आहे. एक राजकारणातला अजात शत्रू म्हटलं तरी चालेल. सर्वांच्या दृष्टिकोनातून सर्वांच्या हाकेला धावणारा एक जागृत लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं.
नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार कोण वाटतंय तुम्हाला?
मोनिका सुनील बाणखेले भेंडे.
आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली, त्यांनी सांगितलं की 102 कोटीचा निधी मंचर नगर पंचायतला आला आहे, तो कोणाच्या माध्यमातून आला असं तुम्हाला वाटतं?
102 कोटीचा निधी हा आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील, जे सहकार मंत्री होते, माजी माजी गृहमंत्री होते, आणि त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री शिवाजीदादा आढळराव या दोघांच्याही अथक प्रयत्नाने लोकांच्या मागणीनुसार हा निधी आलेला आहे.
आपण पाहू शकतो का या प्रभागातील नागरिकांचं, मतदारांचं म्हणणं असं आहे की जो या मंचर नगर पंचायतसाठी निधी आलेला आहे तो वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव यांच्याच माध्यमातून आला आहे. Doctor Atul Sable, ABS news, Manchar, Ambegaon.